नमस्कार मित्रांनो, आम्ही आता जांभळा काढायला चाललो आहे, ते तुम्हाला दाखवतो.
सेव कर, सेव कर.
कॅमेरा.
बाजार काहीतरी करू नको.
आणि असं सांगा, ही आमची मंडळी आहे, दुर्वा, स्वरा, नैतिक आणि हा सारा आणि स्नेहा ही आमची आणि आमचा आम्हाला प्रोत्साहन देणार मार्गदर्शक.
आता एवढा.
हॅलो, हा भाई.
रेडवाले आले, रेडवाले, रेडवाले,
रेडवाला नाही ती.
रेडवाल्याचे रे भाई.
अरे हे तू पोंडा पुनावाला, आपलं पुनावाला बोलतोय, तो गोवाला पोंडा असेल. हा, गोवाला पोंडा, आपला इकडवाला पोंडा आहे. हा, तो 134 बरोबर दाखवतोय तो पोंडा आपला तिकडचा.
अरे तिकडे बघ, अजून आहे.
भाई, जामून अजून
हे पकड ना आपला.
थोडे जामून दिसते. त्याच्यात थोड्या बहुत लाल लाल पण आहेत.
त्याच्यात लाल आहेत ते टाकून
इकडे ये. इकडे या, माझ मी हात इकडे ना, पिशवी ठेव. आता तनीच खायचे नाही.
हे लाल काढतो.
राहू दे जे आहेत आता इकडे आधी काढूया. आता भेटले ना आपल्याला, काढून देतो मी पटापट.
हे भाई काका ऍडव्हेंचर.
हा, तिकडे बघा, तिकडे बघा. आले आले आले.
ये इकडे, इकडे या, इकडे बसा खाली.
देवा देवा
देवा. दोन
दोन घे घे ते
टाक. खूप झाले.
हा तर असू दे, घरी घेऊन जाऊया ना.
खूप आहे.
धर.
देवा.
अरे तू घे, पिशवीमध्ये टाक.
हे बघ.
ते होते हो किती वरच्या बांधी आहे.
प्रायमस्टीने पुरं झाडच काढून टाकला.
यो, या बांधी का होता इकडे?
हा.
या बांधी एक.
हा, ते बघ, आहे तीच वरची. आधी इकडचे घेतो हातातले.
एक खाली पडलं ते नको.
हा.
सोड खाली, नाही उचलायचे, नाही उचलायचे कधी ते.
ते नाही.
खालचे खालचे घेऊ नको.
खालचे घेऊ नका.
पडले ते पडले, सोडून द्या, विसरून जातो.
तर तिथे खूप आहेत तिथे.
हा, इधर इधर आहे ना, काढतोय ना मी आधी हातातले.
त्याच्यातले झाले ना.
हा, ढिगभर झाले.
म्हणजे आपल्या सगळ्यांना पुरेल.
एक एक दिवस.
आता अशी हिरवी जांभळ आहे.
एक एक नको, सगळे देऊया.
चाट बीट टाक.
धर.
थोड्या दिवसात.
अरे देवा आमच्याकडे.
दे दे दे.
8-15 दिवसान
अजून
भारी आहे जामून.
अजून पिकी जांभळा भेटतील.
पण तिकडे एक खराब आहे बघ, तिकडे एक रेडच्या खराब. हा, तिकडे एक भेटलं बघ.
बाई काका, सगळं झाडच काढ.
ही फांदी, ही फांदी इथे होती बारकीशी आहे.
काका, एक बंटी
थांब,
काका आहे का?
मामा, बंटी मामा, अख्खं झाडच काढा म्हणजे म्हणजे अख्खे येईल.
जरा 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 कडे हे. हे मी हे मळ अरे
मला काका.
हम्म.
अरे हे बघ इकडे हाय तनिष, आपण इकडचे तोडूया.
हा.
अरे बाबू जरा
देवा
वरती आ.
घे हे बाबा, बांधतो कुठे अजून काढायचे.
अरे काका इथे खातोय ढुकून गपचूप.
मी पहिला खाल्ला असता ते. तुला दिलं किती मी?
तिथे पण असेल हो काय का साईडला. हा, तिथे बरोबर बरोबर आहे.
तिकडे बघा हाय. किती वाटले तुला?
नशीब.
नशीब.
काय नाही दिवस दिसते.
धरलं ते टाकून.
खूप पिशवी आहेत ना?
हा.
थोडे पिशवी झाली.
हे काय
काढायचं
काय आहे हे?
झाड.
कशात?
बाई, कोणीतरी सगळं झाडच काढला जामुनचा.
फांदी तुटते तर आरुष.
काय जांभळ आहेत भाई.
झाड.
काढले ना आपण.
हा लय काढलेत आपण, सात आठ आठ काढलेत आठ.
आठ.
हा.